सर्वज्ञ प्रतिष्ठानद्वारा आयोजित खांडी दर्शन आणि समाज प्रबोधन पदयात्रेमध्ये आपण वेगवेगळ्या विषयानुरूप दत्तात्रेय प्रभूंचं गुणानुमोदन, स्तुतिस्तवन, चिंतन आणि मनन, निधिध्यासन करीत आपण आपली वाटचाल चालत आहोत. सव्य घालून ही प्रदक्षिणा आपण एका वेगळ्या आनंदाची अनुभूती अनुभवत चाललेलो आहोत. पुढे पाठीमागे श्री दत्तात्रेय महाराज आपल्या आहेत अशी जी प्रतीती पदोपदी अनुभवत आपण वाटचाल करत आहोत. आणि म्हणून आजच्या या गगनमाळच्या मध्यानकाळच्या पूजाअवसरी आपण नियोजित पत्रिकेमध्ये 24 गुरु आख्यान या विषयानुरूप मी आपल्याशी काही हितगुज साधणार आहे. जेव्हा दोन साधकांची भेट होते त्यावेळेस नवनीत बाहेर पडतं आणि म्हणून आजच्या या पारडीपासून निघालेल्या गगनमाळपर्यंतच्या प्रवासामध्ये आपल्या सर्वांना अनेक संत महंत वासनिक सगळे भेटलेले आहेत. यापैकी या स्टेजवर उपस्थित असलेले सर्व संत महंत ज्ञानीजन जे अनेकांच्या धर्माला आधार आहेत त्यांच्या भेटीचा आपण टाळ्या वाजून आनंद व्यक्त करूयात, कारण यांच्या भेटीतच आपल्याला देव भेटणार आहे. दत्तात्रेय महाराज सुद्धा या साधुवेशातच गगनमाळला विश्वनाथ बासांना भेटलेले आहेत. तुम्हाला माहिती असलं पाहिजे की या साधूंच्या वेशामध्ये दत्तात्रेय प्रभू विश्वनाथ बास बाळापूर अनुष्ठान करत असताना मग ते काय 24 तास अनुष्ठानच करू शकत नव्हते. मग ते भिक्षेला जातात, त्या परिसरामध्ये कुठेतरी स्मरण करतात. मनुष्याच्या देहा स्वभावानुरूप आपोआपच सगळ्या गोष्टी देहीचे अष्टस्वभाव आहेत, परंतु परमेश्वर भेटीचा जो क्षण असतो तो कुठे आहे यापेक्षाही कशा अवस्थेत आपण आहोत त्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून साधूंच्या वेशामध्ये दत्तात्रेय प्रभूंनी या गगनमाळच्या खांडीवर विश्वनाथ बासांसह अनेकांना दर्शन दिलेलं आहे. तुम्हा आम्हाला सुद्धा या साधुसंतांच्या आणि वासनिकांच्या भेटीत परमेश्वर भेटीचा आनंद आम्हालाही झालेला आहे, आपल्यालाही झाला आहे. त्या सर्वांना आपण दंडोत प्रणाम करूयात. आणि या अशाच भेटीमधूनच हे नवनीत 24 गुरु आख्यानाचं बाहेर पडलेलं आहे. याचा फक्त मी पूर्वसंदर्भ सांगेल, कारण सर्व सांगायला ही वेळ नाही आहे आणि ती जागाही नाही आहे. माणसाच्या जीवनात जेव्हा सर्व आश्रय थांबतात तेव्हा देव आठवतो. ज्ञान होऊन परमेश्वराकडे जाणे हा खूप अवघड मार्ग आहे. परंतु जेव्हा सगळे आश्रय संपतात, सर्व बाजूने माणूस अडचणीत येतो, तेव्हा शेवटचा टप्पा म्हणून परमेश्वराच्या शोधार्थ बाहेर पडतो. तसाच काहीसा प्रकार यदुराजाच्या बाबतीतही घडलेला आहे. आणि यदुराजाला निमित्त करून तुम्हा आम्हा सर्वांना श्री दत्तात्रेय प्रभूंनी केलेल्या 24 गुरूंचं आख्यान आपल्याला दोन टप्प्यामध्ये अनुभवायचं आहे. संदर्भ असा आहे की हा जो यदुराजा आहे तोही दत्तभक्त आहे. माझ्या माहितीप्रमाणे हिंदू संस्कृतीमध्ये वावरणारे सगळे माणसं जे ईश्वराचं अस्तित्व मान्य करतात ते सगळं दत्तभक्तच आहेत, कारण या सगळ्यांच्या मुळाशी दत्तात्रेय महाराजच आहेत. आणि म्हणून जगद्गुरू असणाऱ्या दत्तात्रेय प्रभूंचा अन्वय यदुराजाशी सुद्धा आहे. तसा तो हा अत्रिकुळातलाच आहे, गोत्र त्यांचं अत्रिकुळातलंच आहे. पण माणसाचं असंच असतं, जेव्हा सुख असतं तेव्हा काही देव आठवत नाही. सुख में सिमरण होतं का? दुःख में सिमरण सब करे, कसं वाक्य ते? दुःख में सिमरण सब करे, सुख में करे न कोय. आणि सुख में सिमरण करे तो दुःख काय को होय. पण आता आपण सगळे एकाच माळेचे मणी आहोत. सगळ्यांना देव दुःखातच आठवतो, तेवढ्या प्रमाणात सुखात आठवत नाहीत, असं ती वस्तुस्थितीच आहे. तो जीवाचा धर्मच आहे. आणि यदुराजाचं सुद्धा तसंच झालेलं आहे. आता तो खरा दत्तभक्त त्या कुळातला, जसे आम्ही महानुभाव पंथाचे परंपरेचे अनुयायी असे काही सांगतात आम्हाला, आम्ही दत्तभक्तच आहोत, आमच्या परंपरेचाच महानुभाव पंथ आहे. अरे पण तुझ्याकडे काय आहेस? म्हणजे हे तर म्हणणं असं झालं की आम्ही थेट छत्रपती महाराज शिवाजींचे थेट वंशज आहोत. आमच्याकडे आहेत एक थेट वंशज, 13वे का 16वे काहीतरी उदयनराजे. सांगण्यातला खूप आनंद आहे आम्हाला की आम्ही महानुभावपंथी आहोत किंवा दत्त उपासक आहोत. परंतु त्या दत्त उपासनेमधलं पावित्र्य आणि त्या भगवंताशी असलेलं अनुसंधान यामध्ये आपण बऱ्याच वेळा कमी पडतो आणि मग जे व्हायचं ते होतंच. आणि तसंच या सर्वांचं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं, जे यदुराजाचंही झालं आणि सगळं संपलं. संपलं की मग देव आठवायला लागला, देवाच्या शोधार्थ निघाला. कुठे भेटतायत, काय भेटतायत. आजही आमची प्रतीती आहे की या सह्याद्री पर्वतावर दत्तात्रेय महाराज आहेत. म्हणून आपण हे पायी फिरत फिरत निघालोय ना, खांडी दर्शन निघालोय म्हणजे कशासाठी निघालो की या सह्याद्री पर्वतावर फक्त दत्तात्रेय महाराजच आहेत असं नाही, अनंत अवतार या सह्याद्री पर्वतावर या परिसरामध्ये खेळ क्रीडा करत असतात. आणि म्हणून ही विहित भूमी आहे, ही एक पावन भूमी आहे. यामध्ये तुम्हाला कुठेही देवाचा अनुभव अनुभवायला येईल. कुठे दत्तात्रेय प्रभू कोणत्या ना कोणत्या वेशामध्ये आम्हाला अनुभवता येतात. म्हणून तर आम्ही महानुभाव आहोत. आम्हालाही परमेश्वर अनुभवता येतोच. सकाळी मी आता एका एका मुलाला विचारलं, एक इकडून चालले होते खांडीकडून, ते म्हणे 10 दिवस आम्ही इथं स्मरणाला होतो. बरेचसे जण होते, मला वाटतं ते त्यांच्यात एक लहान मुलगा होता. म्हटलं कुठं गेले? तर म्हणे दत्ता इथे आंबाळीला होतो, 10 दिवस स्मरणाला बसलो होतो. 10 दिवस स्मरण केलं. मला वाटतं देमेराज बाबा भेटले आता मला इथं परभणीचे, आणि त्यांच्यासोबत एक लहान मुलगा होता तो. आणि आता सगळे भेटले आम्हाला, भेटीचा आनंदही झाला. त्या लहान मुलाला म्हणजे मी सगळ्यांना नाही विचार, पण अनुरोध सगळ्यांना केला. म्हटलं स्मरण केलं तुम्ही, 10 दिवस बसलात, झालं का दर्शन दत्तात्रेय महाराज? म्हणजे आम्ही सुद्धा त्यांच्यात भेटीला चाललो आहे. कोणाची बोलायची हिंमत नाही झाली, परंतु ते लहान मूल असं बोललं, म्हणाले दिसले की दत्तात्रेय महाराज, दिसले की नाही त्याला, तुम्हाला असं काय वाटतं?
का दिसले? जोपर्यंत तुम्ही निर्विकार निर्विकल्प होत नाहीत, जोपर्यंत तुम्ही केवळ होत नाहीत, तोपर्यंत दत्तात्रय महाराज दिसतच नाहीत. यदुराजाचं तसंच झालं, फिरतोय फिरतोय फिरतोय, परंतु दत्तात्रय महाराज भेटले नाही. शेवट भेटले, भेटले की त्यांना साष्टांग त्यांनी दंडवत घातला. भेटल्यानंतर तर शरण जाणारच. तुम्ही आम्ही ईश्वरीचा साधनवंत भेटला, ईश्वरीचं स्थान भेटलं, ईश्वराचा प्रसाद भेटला तर की आपण आनंद व्यक्त करतोच, आनंद येतोच. आणि यदुराजाला सुद्धा आनंद झाला. आणि मग यदुराजाने आपली प्राप्त परिस्थिती काय सांगायची गरजच नाही. तुम्ही आता स्थानाला जाता, काय सगळ्याच गोष्टी काय आंबाळीच्या बाबाला बोलावं लागतच नाहीत, त्याला सगळं कळतं. देवाच्या आणि गुरूंच्या CC कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये आपण असतोच असतो, फक्त आपल्याला त्याचं भान नसतं. बऱ्याच वेळा आपण विसरून जातो,
समोर बसा, महिला इकडे या. इथे बसा सर, जागा आहे.
बऱ्याच वेळा आपल्याला सगळ्यांचं त्याचं काही भान राहत नाही आणि मग आपण थोडं भरकटत राहतो. तसाच काहीसा प्रकार त्याचा झालेला होता. जेव्हा तो शरण आला, देवाने त्याला ओळखलं. देवाने ओळखणं सोपं आहे, पण भक्ताला देव ओळखणं हे अवघड आहे. कारण आमचे श्री चक्रधर स्वामी म्हणतात, या जीवाची गॅरंटी आम्ही बी देऊ शकत नाही. सगळ्याची गॅरंटी परमेश्वर देतो. म्हणून तर सृष्ट्या आणि सृष्ट्या झाल्यापर्यंत आपण काही परमेश्वराच्या प्रवृत्तीने, परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे त्याचे झालोच नाहीत. कारण काही असू द्यात, परंतु देवाला सुद्धा आमचा अंत लागलेला नाही. शेवटपर्यंत आमचा अंत लागत नाहीच, मरेपर्यंत तरी आपली गॅरंटी नाहीच. एकदा का पुढे आपण पुढच्या इयत्तेत गेलो तर मग कदाचित पुनःसंबंधानंतरचं तिकीट कन्फर्म आहे. पण आज मितीला आपला कुठलाच गॅरंटीचा भाग नाही. तरीसुद्धा मला मुद्दा फक्त एवढं सांगायचं की जेव्हा दत्तात्रय प्रभूंनी त्याला ओळखलं की आता त्याला दर्शन द्यायला हरकत नाही आहे, ती सुद्धा एक माणसाची उंची वाढवावी लागते, त्याशिवाय देव भेटत नाही. देव भेटण्यासाठी सुद्धा तुम्हाला देवाने सांगितलेल्याच विहित आज्ञेप्रमाणेच वाटचाल करावी लागेल. एखादा म्हणेल मी खाली डोकून वर पाय करतो, मी अन्न पाणी ग्रहण न करता फक्त उपाशीच राहतो, अशाने देव भेटत नाहीच. यदुराजाला हे जेव्हा कळालं तेव्हा त्यांनी दत्तात्रय प्रभूंना शरण जायचं ठरवलं आणि दत्तात्रय प्रभूंच्या शोधार्थ याच सह्याद्री पर्वतावर आहे ना, मला वाटतं माहूरला यदुराया भेट आहे ना, यदुरायाच्या भेटीचं स्थान आहे. या सह्याद्री पर्वतावर हा यदुराजा दत्तात्रय प्रभूंच्या शोधार्थ निघाला आणि जेव्हा तो शून्य झाला, जेव्हा तो केवळ झाला, जेव्हा तो देवाने सांगितलेल्या आज्ञेप्रमाणे वाटचाल करत देवाला शोधार्थ निघाला, जसे तुम्ही आम्ही निघालेलो आहोत. आमच्या देवाने सांगितलं की अटणी नाही भेटला तर विजनी भेटेल, विजनी नाही भेटला तर भिक्षावसरी भेटेल, भिक्षावसरी नाही भेटला तर जिथे खांडदेवळी झोपायला जाशील ना तिथेही तुला देव भेटण्याची शक्यता आहे. मग स्थानाच्या संबंधाने, प्रसादाच्या संबंधाने, भिक्षुकाच्या संबंधाने, निरूपणाच्या संबंधाने तर आहेच आहे, तिथे तर तो असतोच, तो दिसत नाही आपल्याला. अडचण ही तर आहे की आपल्याला दिसला पाहिजे, आम्हाला भेटला पाहिजे, आम्हाला तो ओळखता यायला पाहिजे. आमच्या अनेक पूर्वजांना दत्तात्रय महाराज भेट देण्यासाठी भेटायला उपस्थित झाले. आमच्या कपाटे परंपरेमध्ये नागराज बासांना फकीराच्या वेशामध्ये दत्तात्रय प्रभू भेटलेले आहेत. सुरुवातीला नाही कळालं, आता ती मुस्लिम वेशात नाही ओळखता आलं, आता कसं ओळखणार? पण नंतर लक्षात आलं की ते दत्तात्रय प्रभूच होते. अशीच परंपरा आहे ना. सांगायचा मुद्दा आहे की परमेश्वर भेटतो आपल्याला, परंतु त्याला असं होतं ना, बरं घरी येऊनी देवा माझ्या राखिल्यास गाई, परी मी तुझं ओळखिले नाही. अशी आपली सृष्ट्यान सृष्टी जन्मोजन्मी व्यवस्था झाली, ज्यामुळे आपल्याला तो काही भेटत नाही, भेटला तरी कळत नाही. कारण कळण्यासाठी सुद्धा त्याचीच कृपा व्हावी लागते. आणि कधी त्याची कृपा होते तर आमचं लक्ष नसतं, कधी आमचं लक्ष असतं तर त्याची कृपा होत नाही. अशा या प्राप्त परिस्थितीमध्ये जशी आपली आता वाटचाल चालू आहे ती योग्य चाललेली आहे. पदयात्रेत सहभागी झालेल्या, इथे दर्शनार्थी आलेल्या, इथे परमार्गाच्या सेवेच्या निमित्ताने आलेल्या, भजन पूजनाच्या निमित्ताने उपस्थित झालेल्या सर्वांचा हेतू एकच आहे, तो म्हणजे यांच्या संबंधाने आम्हाला परमेश्वर भेटावा. दत्तात्रय प्रभूंना शरण गेला. दत्तात्रय प्रभूंनी स्वतःहून यदुराजाला दर्शन दिलं. दर्शन दिलं आणि परमेश्वराचं दर्शन झालं की सगळं शांत होतंच की. अरळक राजा शांत झाला, तुम्ही आम्ही बी शांत होतो. दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झालं आणि मग त्यांनी सांगितलं की मला काहीतरी उपाय सांगा. मग परमेश्वराचं जे ज्ञान आहे ते ज्ञान यदुराजाला दत्तात्रय प्रभूंनी देण्यासाठी सांगितलं की हे जे गुह्य ज्ञान आहे, कारण ज्ञान मोचक आहे, ज्ञानमोचक आहे तुला या परमेश्वराचं जे गुह्य ज्ञान आहे, इदम ज्ञानमुपाश्रित्य, जे गुह्य ज्ञान गीतेमध्ये सांगितलेलं आहे त्या ज्ञानाने तू या संसारापासून मुक्त होऊ शकतोस. पण त्या अगोदर तुला मी जीवन जगण्याचं मूल्य सांगतो की ज्यामुळे हे ज्ञान होऊ शकतं. बऱ्याच वेळा सगळ्यांच्या डोक्यात एकच असतं की आम्हाला ज्ञान झालं पाहिजे, पण ज्ञान होण्याच्या अगोदर जी आवश्यकता लागते ती या 24 गुरु आख्यानामध्ये दत्तात्रय प्रभूंनी यदुराजाला निमित्त करून तुम्हा आम्हा सर्वांसाठी सांगितलेली आहे. दत्तात्रय महाराजांनी सांगितले की माणसाचे डोळे उघडे असले पाहिजेत, दोषाकडे दृष्टी नसली पाहिजे. लक्षात ठेवा, डोळे शुद्ध आणि पवित्र असले पाहिजे. कावीळ झालेलं असलं की सगळं पिवळं दिसेल. आणि म्हणून दत्तात्रय महाराजांनी जेव्हा सांगितलं की तुला हे परमेश्वराचं ब्रह्मविद्या ज्ञान मी सांगणार आहे, परंतु ते ज्ञान समजण्यासाठी अगोदर तुला काही गोष्टींचं पथ्य बाळगावं लागणार आहे. मी सुद्धा, दत्तात्रय प्रभू म्हणाले, मी सुद्धा 24 गुरु केलेले आहेत. त्या 24 गुरूंचं जे ज्ञान आहे, त्यांच्याकडचा जो गुण आहे तुम्ही घेतला आणि घेतल्यानंतर मी तुला तो ज्ञानोपदेश करत आहे. पहिलं त्याच्यामध्ये आपल्याला जीवनमूल्य सांभाळावं लागेल, म्हणजे दृष्टी ही तसा डोळ्याचा पाहिजे हा स्वभाव, पण अन्यथा होऊन पाहिजे हा काय विकार आहे. म्हणून जे दिसतं ते सहज पाहण्यातली दृष्टी असली पाहिजे. आपलं प्रत्येक व्यक्तीचं जगणं हे असं झालेलं आहे की पूर्वग्रह दूषित असतं. अगोदर त्याच्या व्यक्तीविषयी किंवा त्या परिस्थितीविषयी किंवा त्या त्या वस्तूविषयी अगोदरच आपलं मत बनलेलं असतं. असं न बनवता जसं आहे तसं आपण जर बघण्याचं ज्ञान सुरू ठेवलं तर आपल्याला परमेश्वराचं ज्ञान होणं सोपं आहे. दुसरा टप्पा त्यांनी सांगितलं की तुला जर परमेश्वराचं ज्ञान हवं आहे तर दुसरा एक साधा सोपा उपाय सांगतो की काही वाईट दिसलं तरी त्याच्यातही चांगलंच आहे असं तू जर मानायला सुरुवात केलीस, जो होता है अच्छे के लिए होता है, जो होगा वो अच्छे के लिए होगा, जे गीतेने सांगितलेलं आहे ते जर तुला जीवनामध्ये जीवनमूल्य कळालं तर मला जे मिळालं ते तुलाही मिळू शकतं. मला या चराचराच्या सृष्टीतून मी जेव्हा बघत आलो तेव्हा पृथ्वीकडून मी धैर्य हा गुण घेतला.
काय गुण घेतला पृथ्वीकडून? धैर्य हा गुण घेतला. कारण ही पृथ्वी अनंता सृष्टीपासून ह्या पृथ्वीला आता आपण पाहिलं की नाही, आता तिकडे खानदेशमध्ये 800 फूटपर्यंत खाली बोर जातात. किती? 800 फूट. तुमच्याकडे लागतं का एवढं खाली जावं लागतं का? म्हणजे पाण्याची लेवल एवढं खाली झालेली की आता खानदेशमध्ये 800 फूट खाली बोर न्यावं लागतं, तेव्हा पाणी लागतं. म्हणजे ही भूमी, हे सगळे आपण सगळे या भूमीला एवढं खाली एक प्रकारचं ड्रिलच करतो की नाही, कल्पना करा ना. हे सगळं चराचर या पृथ्वी ते विदारिती. आता सध्या तुम्ही हायवे पाहिले असतील. आता आम्ही काल उमरखेडच्या रोडने येत होतो, पाहिलं. आता समृद्धी मार्ग घ्या, रेल्वे प्रोजेक्ट घ्या किंवा शहरीकरणातलं स्थित्यंतर बघा, या सगळ्याला आपण सर्वजण कारणीभूत आहोत. एवढं करूनही पृथ्वीने आपलं धैर्य सोडलेलं नाही आहे. तर पृथ्वीचा प्रकोप झाला ना, तर तुम्हाला माहिती आहे की इकडे जास्तीत जास्त किती भूकंपाचं सेक्टरचं प्रमाण आहे? 5 ते 7. जपानमध्ये तर सारखंच तेच चालतं. म्हणजे पृथ्वी ही धैर्यातेन संडी हा जो गुण आहे, हे दत्तात्रेय महाराज म्हटले मी पृथ्वीकडून घेतलेला आहे की माणसाच्या जीवनामध्ये सुख असो, दुःख असो, लाभ असो, हानी असो, कोणी चांगलं म्हणो कोणी वाईट म्हणो. आमच्या महंताकडे पाहिलं की मला असं वाटतं की त्यांनी धैर्य हा गुण घेतला आहे दत्तात्रय प्रभूंचा. टाळ्या वाजवू त्यांच्यासाठी. म्हणजे तो दिसतो मला, मला दिसतो म्हणून मला, तर तुम्हाला दिसतो की नाही मला नाही माहिती, पण म्हणजे कुठल्याही प्राप्त परिस्थितीमध्ये नाही नाही आता तुमचा प्रत्येकाचा दृष्टिकोन आहे, काय काय दिसतं कोणाला, काय काय कुठं दिसतं, तो ज्याचे त्याचे प्रश्न आहे. कारण त्यांनी सांगताना सांगितले की दृष्टी अशी स्पष्ट ठेवा, सरळ ठेवा. दुसरं त्यांनी त्या सांगितले की दोषातही गुण शोधा, कारण दोषातही गुण असतोच. कारण कधी कधी असं होतं की नेमकं जे भांडण होतं ना ते त्याच्यात ते 63 आहे की 36 आहे इथूनच भांडण सुरू होतं. एक पाहणारा तो इकडून पाहतो, एक 96 का 96 की 69. इंग्लिशमध्ये तुम्ही लिहा 96 लिहा आणि 69 लिहा इंग्लिशमध्ये. इकडून पाहिलं तर इकडं दिसतं, तिकडून पाहिलं तर इतके दिसतं. दोघांचंही बरोबरच असतं ना. पाहणाऱ्याचा दृष्टिकोन कसा आहे त्याच्यावर बरचसं गोष्ट अवलंबून आहे. आणि म्हणून पृथ्वीकडून मी हा गुण घेतला की तो धैर्याते कही न संडी, तो गुण आपल्या सर्वांच्यामध्ये यावा अशी दत्तप्रभूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवितो.